Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील शिवसेनेच्या नूतन सरपंच, उपसरपंच यांचा जिल्हा प्रमुख पुरुषोत्तम बर्डे, शहर प्रमुख गुरुशांत धुत्तरगावकर, उपजिल्हा प्रमुख अमर पाटील, तालुका प्रमुख योगीराज पाटील, अस्मिता गायकवाड, भक्ती जाधव, भैया धाराशिवकर, शंकराण्णा चौगुले, भीमाशंकर मेत्रे आदींच्या उपस्थितीत 45 सरपंच व 22 सरपंच यांचा सत्कार करण्यात आला.
एवढे सदस्य निवडून असताना आम्ही कुठं प्रचाराला आलो नाही किंवा आम्ही आमचे पाठ ठोकून घेत नाही की आमच्यामुळे निवडून आलो. तुम्ही तुमच्या जीवावर निवडून आलात, पण तुमच्या पाठीमागे चार शब्द शिवसेनेचे होते म्हणून निवडून आला. आमच्या अंकोलीच्या ताई कोमलताई 21व्या वर्षी आज सरपंच झाल्या. मला वाटतं महाराष्ट्रातले पहिलं उदाहरण असेल.
एमआयएमचे सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष फारुख शाब्दी यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक एमआयएम पक्षाचे नगरसेवक गाजी जागीरदार आणि मित्रपरिवार.